तुमच्या सासूबाईंनी काहीतरी पाठवले जावयांसाठी स्पेशल. जोड जोडीदारी कुठे गेली आज? हा ग, तवाच तवाच तुमचं भावसरले जावरा. इकडं बघा, चिन्मय कामावरून आले, घरात पण नाही जाऊ दिला तर त्याच्या कड्यावर जाऊन बसलाय. तुमचा ना चिन्मय नक्कीच मागच्या जन्मामध्ये ना बाप लेकी जर आता असेल का. लवकर औषध नाही पिला तर केक बी का आणणार नाही का? आधी सांगते मी तुला. हा घे, गुड बॉय. इकडे आहे की मार आपली बर्थडे बॉय. होय बर्थडे बॉय, बर्थडे बॉयचा आंघोळ करायचा मूड नाही वाटतंय आज. बाबूचा मित्र आलाय ना म्हणून अर्धा जीव मित्रामध्ये घुसले त्याचा. थांब ना, थांब ना लकी. लकी ये, मित्र येईल की परत, अख्खा दिवस पडले. ये ये मित्र येईल, मित्र येईल, मित्र येईल बाबू, परत येईल तो. आज मित्रांना मेजवानी द्यायची ना, पार्टी करायची ना बाबू. हम्म पार्टी करायची ना मित्रांसोबत आज, बर्थडे एन्जॉय. पिलू पोटाचे त्याचा आवाज बघ कसं येते, गुड गुड. ऍसिडिटी झाले का माझ्या लक्कूला? लक्कूला माझ्या ऍसिडिटी झाले का बाबू? रात्री बारा वाजता एक वाजता जेवते तो. रात्री किती बाराच्या नंतर त्याने बिस्किटचा पुडा खाल्ला
बापरे.
ना लक्की. आमच्या लक्कीचं काही खाया प्यायचं टाइम टेबल नाही ना, मग होते ऍसिडिटी माझ्या बाबूला. झाला की झाला की चला बच. व्हेरी गुड व्हेरी गुड माझे लक्की बाबू, व्हेरी गुड. आज बर्थडे आपण सेलिब्रेशन करू मस्त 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 मस्त. नमस्कार, मी कविता, तुमच्या सगळ्यांचे Kavita Patil vlogsमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पा जवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे सहा डिसेंबर, म्हणजेच आमच्या लक्कीचा वाढदिवस आहे. तर आज खूप स्पेशल दिवस आहे आमच्या सगळ्यांसाठी, कारण की आजच्याच दिवशी लक्की आपल्या घरी आलेला आहे आणि आज आपल्या घरी येऊन लक्कीला बरोबर एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. सहा डिसेंबरलाच लक्की लक्कीला आपण जाऊन घेऊन आलो आहे. लक्की एक मुका प्राणी नसून तर आमचा सगळ्यांचा जीव आहे तो, आणि स्पेशली माझा, कारण की दिवसभर ना माझ्या तोंडामध्ये नुसतं लक्की लक्की, मी बोलता बोलता नुसती लक्कीचा शब्द असं त्याचं नाव उच्चारत असते. इतकं म्हणजे माझ्या मनामध्ये लक्की आणि सोनू हे करून गेलेलं आहे. खूप म्हणजे इतका जीव लावतो ना लक्कीसुद्धा, सगळ्यांना इतका जीव लावतो ना, बापरे बाप. मी जर नसली ना, मी जर कुठे बाहेर पिकनिकसाठी फिरायला वगैरे जर गेली ना तर जेवत पण नाही, गप्प बसतो. आणि मी असली ना की त्याचा दंगा मस्ती चालू असते, इकडनं उड्या मारणार काय आणि तिकडनं उड्या मारणार काय. तर चला आज लक्कीचा वाढदिवस मस्त सेलिब्रेशन करणार आहोत, ते तुमच्यासोबत शेअर तर करेनच मी. तर सगळ्यांना आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि मी आता काय करते, सगळी कामं वगैरे आवरून घेते. आणि तुम्ही थोड्या वेळापूर्वी पाहिलं लक्कीचं मी आंघोळ वगैरे करून घेतली, कारण की मग तो कसं भिजवतो ना पूर्ण, त्याच्यामुळे मग नाईट घातलेली होती, तर त्याच्या आधी आंघोळच करून घेतली मी. त्याच्यानंतर आपल्या ब्लॉगला मी सुरुवात केलेली आहे. सो चलो आता लक्कीला आपण वाढदिवसाच्या सगळ्यांनी शुभेच्छा देऊ. चला लक्की, ओय लक्की बेटा, इधर देखो इधर, वाढदिवसाच्या शुभेच्छा बाबू तुला, बाबू तुला वाढदिवसाच्या शुभेच्छा बाबू, वाढदिवसाच्या शुभेच्छा पिल्लूला माझ्या. कामावरून येताना पायमुंडी घेऊन आलाय, तर तो बोलला की मस्त लक्कीचा वाढदिवस आपण छान असं सेलिब्रेशन करूयात. तर लक्कीचे भरपूर असे मित्र आहेत आमच्या तिथे बाहेर रस्त्यावरती भरपूर मित्र आहेत. लक्कीला जेव्हा आम्ही फिरायला घेऊन जातो ना तेव्हा सगळे येतात ते लक्कीच्या जवळ. तर मनीष बोलला की आज आपण लक्कीच्या मित्रांना पार्टी देऊयात लक्कीच्या वाढदिवसानिमित्ताने. तर दोन किलो त्याने पायमुंडी घेऊन आलाय, मुंडी नाही आणली, फक्त पाय आणले दोन किलो. तर तो सांगून गेला की आता मस्त ज शिजव त्यांना आणि मग संध्याकाळी त्याच्या मित्रांना बोलून मस्त पार्टी करू दे त्यांना. <laughs> चला त्यांना तोडायला सांगते ते, आणि मग मस्त चुलीवरती शिजवणार आहे. हे बघा लक्कीचा वाढदिवसानिमित्त मस्त तर पायमुंडी सेलिब्रेशन आज. <laughs> मोनिशने जाऊन घेऊन आलाय पायमुंडी. नाही मुंडी नाही, त्याच्यामध्ये नुसते पायच आहेत ना, दोन किलो नाही, दोन दोन पीस करा ना त्यांचे ते हे आपल्या नखं पण हे करा.
तरू
बघा इथं लक्कीचा वाढदिवस साजरा करायचा आहे ना, त्याची जन एकदम जल्लोषात तयारी झालो आमची. <laughs> लक्कीचा मित्र येणार होता वाढदिवसाला. हो लक्कीचा मित्र येणार होता बरं वाढदिवसाला. पाय मुंडी चार पाच पाणी धुवा. ते ना पैसे काय असं करतो चिन्मय, बघ पुढे चाललाय पण तू पाठी नाही बघत, मार कशाला तर जाम. जा जा, मला काय करायचं, जा.
पुढे गेला पण तो मागे वळून नाही बघत. ओ भाई साहब, हे बघा पूर्ण टोप भरलाय पाय मंडीने. हम्म शिजलं.
<laughs> पिला पिला पिला
बदमाश नाही सांगला तरी थोडासा थोडासा बाजूला बघ.
पिला पिला. असं दे. आता नाही पिणार.
बाबू रात्री केक कापायचा आहे ना बर्थडेचा, मग बरं झाला पाहिजे ना पटपट. इथंच राह, इथंच राह.
पट्ट्याला पकड तिचे.
लवकर औषध नाही पिला तर केक बी का आणणार नाही का? आधीच सांगते मी तुला.
हा,
हा घे.
टाक टाक टाक. हा बस बस.
Good boy, good boy,
पिला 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 पिला
good boy मुलगा माझा.
पिला. <laughs>
सोनू तुला मस्ती चमचा सोनूला बाजू का?
त्याला पण देस.
सोनू इकडे ये. सोनू खाते ना.
तो खाते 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 आता. <laughs>
इकडे बघा, चिन्मय कामावरून आले, घरात पण नाही जाऊ दिला तर त्याच्या कड्यावर जाऊन बसलाय. तुमचा ना चिन्मय नक्कीच मागच्या जन्मामध्ये ना बाप लेकी जर आता असेल का <laughs> असं मला तरी वाटते. कसं पकडून ठेवलं पण सोनू. सोनू सोनूचा दादा कमी ना पप्पा जास्त वाटते. <laughs> लक्कीचा पण अर्धा जीव झालाय र. लक्की खिडकीमध्ये जाऊन उभं राहिलाय. <laughs> पण तो कसं काय तुझ्या कडीवर बसते रे चिन्मय? चल आतपाय तू, चल चहा देते चल तुला. चला मंडळी, भाकरी पण झाल्या इकडे आपल्या मस्त. आणि ते छोटी भाकरी बघा कशी टम्म फुगले नुसती. लक्कीच्या वाढदिवसाची पार्टी. सो लक्कीच्या मित्राकडे बाबू ये ये आज एन्जॉय लक्कीची पार्टी. चला सेलिब्रेशन जोरात झालो आपला. बसून खाते बघ कसं. ए तुझा मित्र आहे ना तो, तुला पण पाहिजे? तू पण खातो? हो खा, तू पण खा. तो एक वरती घालते, वरती ते दोन काय राहतो तिकडे आहे. चालते नाही
बोलो त्याला.
तो तरी कसं यावं बोलून दे. दुसरा एक कुत्रा होता ना तुला काय सोनू नाही खाऊन दे.
ए सोनू, इथे चल इथे.
The next day.
नमस्कार मंडळी, आज आपल्या व्हिडिओचा दुसरा दिवस आहे. तर मंडळी आज आहे रविवार आणि छान असं आपल्या ब्लॉगला मी सकाळी सकाळी सुरुवात केलेली आहे आणि माझा ग गळ्याचा थोडासा प्रॉब्लेम पुढे चालू झालेला आहे. आवाज थोडासा मध्येच कट होऊन जातो <laughs> त्याच्यामुळे. तर चला, छान रविवार आहे तर आपला ब्लॉगसुद्धा एकदम छान सुंदर आणि एकदम स्पेशल होणार आहे. तर ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. तर भरपूर दिवस झाले कोपरच्या नाक्यावरती काही मासे खरेदी करायला मी गेलीच नाही, कारण की आता कसं मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे, त्याच्यामुळे मग हेच जाऊन त्यांच्यासाठी घेऊन येतात. तर आज बरं चला, मी हे मला बोलले जाऊन घेऊन येतो आमच्यासाठी काहीतरी मस्त ताजे ताजे मासे. तर चला बरं, आता सगळं घरातलं तर काम आवरते, त्याच्यानंतर मग कोपरच्या नाक्यावरती आपण जाणार आहोत. बघूयात कोणकोणती मच्छी विकायला आलेली आहे ती. ओके, सो आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू राहा. इकडे बघा ताईंच्याकडे मस्त चिंबोऱ्या बघा मोठ्या मोठ्या. तुमच्याकडे बघा का जाम चिंबोऱ्या आहे नाक्यावर. काय हे बघा, हा घरा येऊन कसं जमल. दीडशे घ्या, दीडशे घ्या ताई. जोडी जोडीदारी कुठे गेली आज? हा ग तवाच तवाच तुमचं भावसरल्या जावरा. हा ग विद्या विद्याताईला का आज पिशवी करायला लावले नाही मदत गाववालीला, गाववालीला मदत कर. माझा उपास आहे ना. चंद्या बाबाने काही पापलेट नेले का? हे बघा आत्याची पोरी साधना घेऊन आले रव्याची. नाही का, हे त्याला साधना नाही बोलत पिट्टू, तुला तरी एक माहिती का बोलतात त्या साधना बोलते त्याला. रवळी रवळी ए ये रिकांची साधना बोलता गेला. तुम्हाला दाखवते मग मंडळी. अगं साधना चावलाचे असतात,
ते आणले
अरे मग रव्याची बनवलं ती.
तुम्ही त्याला साधना बोलता, रवळी बोलता.
ते आणले बघू,
हे खोला जरा, डब्बा खोला.
ते आणले बघू.
तुमच्या सासूबाईंनी काहीतरी पाठवले जावयांसाठी स्पेशल. रवळी रवळी म्हणजे रव्याची रवळी.
हा, हे
आमच्याकडे अगं त्याला रवळी बोलतात, आपल्या तिकडं साधना बोलतात याला. हे बघा आत्याने पाठवून दिले भाचीसाठी आणि जावयांसाठी.
हे हळदीन बनवतात ना, हळदीन बनवतात ना ते
टाकले ना गुळबिल सगळा.
हळदीला बनवतात नाही.
आपल्याकडे हल्दीला बनवतात पण चावळाच बनवतात आपल्याकडं.
तू बंद कर.
तू गळावरील असते बहिणीच्या ब्लॉग मध्ये यायला. आम्ही उठलो पण नाही, आम्हाला उठवण आली इकडं साधना जेवूनशा. नाही की बंद करते की खा तू खा, कर नाश्ता कर.
चालू कॅमेरा, ती लाईट चालू समजत नाही का?
तर राजला नाही काही प्रॉब्लेम, तुला काय प्रॉब्लेम होते नाही राज? मग दीदीचा ब्लॉग आपल्या नाही की बंद करते घे, खा चला खा. सोनू, ए सोनू बघ कसं राहिले.
हम्म, खाल्लं मी.
सोनू तुझी पोरीच आहे ना, पोरीच आहे तुझी.
जर आता लेस संपला.
खा खा खा.
त्याला लयच आवड आवड आवडलेलं काय ते नको.
संपला का आता?
नाही
नको. देखा.
नाही, त्याला नाही आवडत ते.
खा खा. मला घे मग.
आवडलं ना खाऊ पण नाही देणार.
हे बघा, ते इथे कोळंबीचा रस्सा बनवायला घेतलाय मस्त. आणि कोळंबीमध्ये ना मंडळी आंबा घातलाय मी आज, आंबा, बटाटा आणि वांगा टाकलाय. चला शिजलंय आता.
कशी भांडण
अरे बदमाशांनो, काय चाललंय दोघांचा? भांडण नाही करायची लक्की, दीदी आहे ती बाबा, तुझी दीदी आहे.
अरे मम्मा, भांडण नाही करत, मस्ती करतो आम्ही, मस्ती खेळतो मस्त, भांडण नाही करत मी.
पट्टा पकडून घेतात.
कशी खेळतात बरं दोघं जरा.
बघ ना कसं कांद्यावरती आटून घेतलं मी. ए मैं कसं कांद्यावरती आटून घेते बघ लकी. बघ.
अरे बाबा, लकी दमते पण लगेच.
इकडे इकडे इकडे.